नमस्कार, स्वागत आहे शेतकरी मित्रांनो तुमचे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजचे चालू कांदा बाजार भाव. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि Maratha tiger news चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बघूया आज कुठल्या बाजार समितीमध्ये कांदा या पिकाला मिळतोय जास्तीचा बाजारभाव. तर आज पहिली बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. तर पिंपळगाव बसवंतमध्ये दुपारनंतर आज कांदा बाजारभाव आवक 11,700 क्विंटल, कमीत कमी दर 400 रुपये, जास्तीत जास्त दर 2122 रुपये आणि सर्वसाधारण दर. यानंतर सोलापूर, सोलापूरमध्ये आज कांदा मार्केट नंबर 1 कांदा 1600 ते 1900 रुपये, नंबर 2 कांदा 1500 ते 1700 रुपये आणि नंबर 3 कांदा 1300 ते 1500 रुपये, चिंगळी कांदा 500 ते 1000 रुपये, जोड कांदा 300 ते 600 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असे होते आजचे कांदा बाजार भाव. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. धन्यवाद.